मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की वसुंधरा देवी रावसाहेबांना सांगत असतात की तुमचा बाप म्हणजे देव माणूस होता आणि ते जर विलक्षणला उभे राहिले असते ना तर एकसुद्धा मत त्यांच्या विरोधात पडलं नसतं, असा त्यांचा स्वभाव होता. मी त्यांना म्हटलं विलक्षणला उभा राहा, पण मला म्हणतात कसे वसुंधरा देवी, अहो विलक्षण नाही, विलक्षणमुळे माणसाची मती भ्रष्ट होती. मी त्यांना खूपदा समजवण्याचा प्रयत्न केला पण त्या माणसाने कधीच माझं ऐकलं नाही. हा माझ्याकडून एक चूक झाली. त्या थोरातांची जमीन त्यांच्या मुलीला ओलीस धरून मी बळकावली होती. त्याला धमकीसुद्धा दिली होती की तू जर पोलिसात गेलास ना तर मी तुझ्या मुलीची अब्रू वेशीवर टांगेल. मग हा माणूस भडकला ना माझ्यावर. तुझा बाप स्वतःच्या बायकोला जेलमध्ये पाठवायला निघाला होता, तो मला जेलची हवा खाऊ घालणार होता का? अरे हट, म्हणूनच मी त्याचा जीव घेतला. म्हणजेच वसुंधरा देवीने स्वतःच्या नवऱ्याचा सुद्धा खून केलेला असतो. तर दुसरीकडे नित्या बाहेर जाण्यासाठी निघालेली असते तर विमल तिला बळजबरीने नाश्ता कर म्हणून स्वतःच्या हाताने खाऊ घालत असते. तर नित्या नकार देत म्हणते, मावशी प्लीज तुम्ही मला अशा सवयी लावू नका बरं, नंतर याचा मला त्रास होईल. तेव्हा विमल म्हणते, अहो त्यात त्रास कसला, दोन घास पोटात गेले ना तर बरंच वाटेल, घ्या बरं खाऊन. तेव्हा नित्या म्हणते, त्रास खाण्याचा नाही तर मायेचा होईल, आज तुम्ही आहात पण नंतर नसणार आहात ना, असं म्हणत नित्या तेथून जाण्यासाठी निघते. तर इकडे वसुंधरा देवी रावसाहेबांना सांगत असतात की तुमच्या बापाला मी खल्लास करून टाकला, मी स्वतःच्या हाताने त्याचा जीव घेतला. अहो माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता, पण त्याने सुद्धा असं करायला नको होतं ना. आणि मग तर मी त्याचा जीवच घेऊन टाकला. गावातील लोकांना सांगितलं की गावाच्या भल्यासाठी तो हिमालयात गेला. मग गावातील लोकांनी त्या एका शब्दावर मला या गावची सरपंचीन बनवलं आणि हे अजूनही जिवंत आहे असं गावकऱ्यांना सांगितल्यामुळे मलासुद्धा कुंकू लावून अख्ख्या गावात सुवासीन म्हणून फिरावं लागतं. परंतु हा एक दिवस मी यांना मान देते. आज त्यांचा श्राद्धाचा दिवस आहे ना, म्हणून मी विधवेचा गेटअप करते आणि त्यांना श्रद्धांजलीसुद्धा देते. आणि ही गोष्ट आज मी खास तुम्हाला सांगते, कारण माझा स्वतःचा नवरा माझ्या विरोधात गेला तर मी त्याचा जीव घेतला, मग ते अधिराज आणि नित्या कोण आहेत? पण आत्ताच नाही, तो प्रोजेक्ट आहे ना त्यातून बक्कळ पैसा मिळणार आहे, तो की एकदा आपल्या अकाउंटमध्ये आला ना मग अधिराज आणि नित्या यांना कायमचं संपवायचं, पण तोपर्यंत आपण दोघांनीही सबुरी ठेवायची. तर रावसाहेब म्हणतो, ठीक आहे, तोपर्यंत मी सबुरी ठेवतो, पण त्या नित्या मॅडम कधीही घरी येऊ शकतात, तू आत्ताच्या आत्ता तुझा हा गेटअप चेंज करून टाक. तेव्हा वसुंधरा देवी फोटोसमोर हात जोडत म्हणतात, येते आता, भेटू पुढच्याच वर्षी. तर इकडे वसुंधरा देवीच्या घराबाहेर नित्या आणि ईशान आलेले असतात. तेवढ्यात तिथे अधिराजसुद्धा येतो. त्याला पाहून नित्या ईशानला विचारते, आपण जिथे जातो तिथे हा राज कसा टपकतो? तेव्हा ईशान म्हणतो, अगं हे त्याचं गाव आहे, तो कुठे पण येऊ शकतो. नित्या म्हणते, थांब, हा आपली मीटिंग पूर्ण होऊ देणार नाही, आपल्याला याला इथून हकलवायलाच हवं.
ती राजला म्हणते की थांब, मी अगोदर इथे आली आहे. राज म्हणतो, अहो माझा तर जन्मच इथला आहे. नित्या म्हणते, तू शहाणपणा करू नकोस हा, माझी इथे मीटिंग आहे, पण तुझं काय? तेव्हा राज कुणाचं काही न ऐकता सरपंचीनबाई असा आवाज देत आतमध्ये येतो. तर इकडे राजचा आवाज ऐकून रावसाहेब आणि वसुंधरा देवी खूपच घाबरतात. तर रावसाहेब म्हणत असतो, आईसाहेब त्यांनी जर तुला अशा गेटअपमध्ये पाहिलं ना तर सगळा प्रॉब्लेम होऊन बसायचा, म्हणून आता वसुंधरा देवी रावसाहेब दोघेही लपून बसतात. तर नित्या पुन्हा चिडूनच विचारते, तू इथे काय करतोयस? राज म्हणतो, कसं आहे ना, कोणी जर चुकीच्या वाटेला जात असेल ना तर त्याला अडवणं हे माझं कामच आहे. तर नित्या म्हणत असते, मी अगोदर मीटिंग ठरवली होती. राज म्हणतो, मी तर लहानपणापासून इथे येतो, सरपंचीनबाईच्या किचनमध्ये जाण्याची सुद्धा मला परमिशन आहे, थांबा मी त्यांना बोलावून आणतो. तर इकडे वसुंधरा देवी अजूनच घाबरते आणि तिच्या नोकराला इशारा करत सर्वांना चहा देण्यासाठी सांगते आणि संधी साधत लगेच आतमध्ये पळून येते. तर नित्या राजला विचारत असते, तुला सरळ बोलायला कोणी शिकवलंच नाही का? तर राज म्हणतो, शिकवलं ना सरळ. तर नित्या अजूनच चिडते. राज तिला चिडवण्यासाठी फूर करून तिच्यासमोर चहा पिऊ लागतो. तर नित्या स्वतःचे कान झाकून घेते. त्याच वेळेला आता वसुंधरा देवी बाहेरून येते. नित्या आणि राज दोघेही तिच्याजवळ पळत येतात. तर राज विचारतो, सरपंचीनबाई तुम्हाला एवढा घाम कसा आला, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा वसुंधरा देवी अजूनच घाबरते. ती खोटं बोलते, अहो मी बाहेर होते ना, अचानक आठवलं की नित्या मॅडमसोबत माझी तर मीटिंग होती, मग पळत पळत इथे आले, त्यामुळे घाम आला, मला जास्त उशीर तर झाला नाही ना? तेव्हा राज आणि नित्या सोबतच म्हणतात की नाही. वसुंधरा देवी विचारते, अरे वा, म्हणजे नाही म्हणायला तरी तुमची जोडी जमली म्हणायची, म्हणजे आता जमिनीचा गुंतासुद्धा सुटला का? तेव्हा राज चिडूनच म्हणतो, पुढची 700 वर्षेसुद्धा आमच्यातील गुंता नाही सुटणार. तर राज म्हणत असतो, सरपंचीनबाई दरवर्षीप्रमाणे उद्या आपल्या गावातून पालखी निघणार आहे, मी सगळी तयारी केली, पण एकदा म्हटलं की तुमच्या कानावर घालावं. तर वसुंधरा देवी म्हणते, तू असल्यानंतर मला टेन्शनच नाही बघ, दरवर्षीप्रमाणे एकदम धूमधडाक्यात कार्यक्रम होऊ दे. तेव्हा राज म्हणतो, ठीक आहे नित्या मॅडम, तुमच्या अगोदर माझं थोडक्यात काम आवरलं, असं म्हणत राज लगेच तेथून निघून जातो. तर वसुंधरा देवी नित्याला विचारतात की त्या चोराचं काय झालं? आम्हाला असं कळलं की रेस्ट हाऊसमध्ये चोर घुसला होता आणि या गौराबाई कोण आहेत, काय आहे भानगड, तुम्हाला काही ठाऊक आहे का? नित्या मॅडम तुम्ही ना तुमच्या आईवडिलांना विचारा, त्यांना नक्कीच काहीतरी माहिती असेल. तर नित्या चिडूनच म्हणते, it's none of your business. तर वसुंधरा देवी विचारतात, काय म्हणालात? रावसाहेब सांगतात, त्याचा तुमच्याशी काही एक संबंध नाही असं म्हणतात. तेव्हा वसुंधरा देवी खूपच चिडते, परंतु फायद्यासाठी ती स्वतःचा राग कसाबसा कंट्रोल करत नित्याला म्हणते, आता आपण डायरेक्ट कामाचंच बोलूयात.
आपण ना तोडाफोडा आणि राज्य करा ही युक्ती वापरायला हवी. त्यासाठी अधिराजपासून गावातील प्रत्येक व्यक्तीला आपल्याला तोडायला हवं आणि शहरात होतात ना त्या मोठ्या मोठ्या पार्ट्या, तशीच एक दारूची पार्टी तुम्ही या गावामध्ये ठेवा. कारण या गावातील माणसं ना खूप साधी सरळ आहेत, ते खाल्लेल्या मिठाला जागतात. तर ईशान म्हणतो, ब्रिलियंट आयडिया, आपण असले असले ब्रँड मागूयात ना की त्याचा यांनी कधी वाससुद्धा घेतलेला नसेल. तर रावसाहेब मध्येच बोलून जातो, अहो तुम्ही काही पण प्यायला द्या, गावातील निवडणुका आम्ही अशा तर जिंकल्या. ते ऐकून नित्याला मोठा धक्काच बसतो. ती म्हणते, ठीक आहे, तुम्हा सगळ्यांना स्ट्रॉंगली असं वाटत असेल तर आपण हे सुद्धा करून बघूयात, मग लागा तयारीला. असं म्हणत नित्या ईशान तेथून जाण्यासाठी निघतात. त्यानंतर वसुंधरा देवी शेखरदाजींना भेटण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये येतात आणि सांगतात की मी या गावची सरपंचीन. शेखरदाजी म्हणत असतात, मी खरं सांगतो, मी चोरी नाही केली. वसुंधरा देवी म्हणतात, तुम्ही जर चोरी केली नसेल ना तर मी तुमच्यावर अजिबात अन्याय होऊ देणार नाही. फक्त मला सांगा तुम्ही इथे काय शोधायला आला होतात? तर इकडे नित्या आणि ईशान कामासाठी बाहेर जात असतात. अचानक मध्येच त्यांची गाडी बंद पडते. नित्या खूपच वैतागते आणि ईशानला सांगते, तू रावसाहेबांना फोन कर, मेकॅनिक बोलावून घे, तोपर्यंत मी इथून पायी चालत जाते. ईशान विचारतो, तुला रस्ता माहिती आहे का? तर नित्या म्हणते, अरे मॅप आहे ना. तेव्हा नित्या तेथून जाण्यासाठी निघते, पण अचानक मॅपसुद्धा बंद पडतो. त्याच वेळेला समोरून अधिराज येतो. तो विचारतो, मॅडम तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतं. तर नित्या भडकते. राज विचारतो, तुम्ही कुठे निघालात? नित्या सांगते, माझी कार बंद पडली, मी रेस्ट हाऊसवर निघाले होते. राज हसतच म्हणतो, तुम्ही अगदी बरोबर चाललात, इथून सरळ गेलात ना 2-4 दिवसामध्ये डिरेक्टली मुंबईमध्ये पोचाल, नंतर इकडे पाऊलसुद्धा ठेवू नका. तर इकडे वसुंधरा देवी शेखरदाजींना म्हणतात, तुम्ही दोषी असाल ना तरी मी तुम्हाला इथून सोडवणार, नसाल तरी सोडवणार. तर शेखरदाजी हात जोडत म्हणतात, हो का, तुम्ही मला इथून बाहेर काढणार का? लई उपकार होतील बघा, कारण अजून खूप गोष्टी अर्धवट राहिल्या आहेत. एकदा की मी इथून बाहेर आलो ना तर सगळी कोडी सुटतील बघा. तर वसुंधरा देवी विचारतात, अगोदर या गौराबाई कोण आहेत ना ते सांगा. शेखरदाजी म्हणतात की खूप मोठी गोष्ट आहे. तर वसुंधरा देवी म्हणतात, आम्ही सुद्धा वेळ काढूनच आलोय, सगळी माहिती हवी आम्हाला, आता बोला. आणि हा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की नित्याच्या पार्टीला फक्त 1-2 माणसे येतात, दुसरी सगळी माणसे आता राजच्या पार्टीमध्ये जातात. नित्यासुद्धा राजच्या पार्टीमध्ये जाते. तिथे ना तिच्या शालीला आग लागते आणि आग पाहून नित्या खूपच घाबरते, मोठमोठ्याने ओरडू लागते. तर समोरील आग पाहून राजला मोठा धक्का बसतो, त्याला सगळा भूतकाळ आठवू लागतो. मित्रांनो, पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.